सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन चार ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये, चार हजार पाचशेच्या रक्त तपासण्या फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, सवलतीच्या दरात एक्सरे तीनशे रुपये तर ई सी जी दोनशे रुपये. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस. पालकमंत्र्यांना इशारा सभा घेण्यात स्वारस्य, शेतकऱ्यांच्या मदतीत नाही: रोहित आर आर पाटलांचा चंद्रकांत पाटलांवर निशाणा. अतिवृष्टीमुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी संकटात असताना जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या भूमिकेवर युवा नेते रोहित आर आर पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. जिल्ह्यात एवढी अतिवृष्टी झाली असतानाही पालकमंत्री पाहणीसाठी फिरकले नाहीत. मात्र त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि विरोधी पक्षांना इशारा सभा देण्यात स्वारस्य आहे, असा थेट आरोप रोहित आर आर पाटील यांनी केला आहे. या बिकट परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जाणे आवश्यक असताना सरकारमधील नेते खालच्या पातळीवर टीका करतात, जातीय तेढ निर्माण करण्यात आणि सभांमध्ये टाळ्या मिळवण्यात मग्न आहेत, अशी टीका त्यांनी केली. लोकोपयोगी कामे करण्याऐवजी राजकारण करणाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकांमध्ये जनता योग्य उत्तर देईल, असा इशाराही त्यांनी दिला.
खरं तर पालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादा आज काम करतायत. आज जिल्ह्यामध्ये जतमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. कवठे महांकाळ तालुक्यामध्ये सरासरी त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस गेल्या दोन दिवसामध्ये झालेला आहे. तासगाव तालुक्यामध्ये एक मंडळ जर आमचं सोडलं त्यामध्ये सुद्धा चौसष्ट मिलीमीटर पाऊस झाला आहे. पण सगळ्या मंडळांमध्ये साधारण सत्तर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आहे. किती ठिकाणी पालकमंत्री म्हणून त्यांनी पाहणी केली. आज डीपीडीसीच्या निधी वाटपामध्ये सुद्धा अन्याय केला जातोय, आमदारांवरती अन्याय केला जातोय. आज इतकी परिस्थिती बिकट असताना खरं तर शेतकऱ्यांच्या मदतीला शासनानं उतरलं पाहिजे होतं, पण लोकांना स्वारस्य कुणाला तरी इशारा देण्यात आहे, लोकांना स्वारस्य कुणावर तरी टीका करण्यात आहे, लोकांना स्वारस्य जर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यात असेल तर येत्या सगळ्या निवडणुकांमध्ये लोक यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणींनो तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.